आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी न्यूज जंक्शन सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. आजच्या ठळक घडामोडी. BMC निवडणूक दोन हजार पंचवीस. राज्य निवडणूक आयोगानं मुंबईतील प्रभाग सीमांना दिली मंजुरी. बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ची तयारी आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. राज्य निवडणूक आयोगानं मुंबईतील प्रभाग मर्यादा निश्चित करत अधिकृत मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे आगामी महापालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला आदेश दिला आहे की महानगरपालिका, नगर परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्ण केल्या जाव्यात. या पार्श्वभूमीवर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची प्रक्रिया गतीने सुरू आहे. प्रभाग रचना जाहीर. महापालिकेनं आपली अंतिम प्रभाग रचना योजना सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासन राजपत्रात आणि महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रकाशित केली आहे. दोनशे सत्तावीस प्रभाग कायम. मुंबईत एकूण दोनशे सत्तावीस प्रभागांची रचना कायम ठेवण्यात आली आहे. बीएमसीने बावीस ऑगस्ट रोजी मसुदा योजना प्रसिद्ध केली होती आणि नागरिकांना चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती व सूचना देण्यास सांगितले होते. या कालावधीत चारशे चौऱ्याण्णव हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या. सर्व सुनावणीनंतर निर्णय घेण्यात आला की दोन हजार सतराच्या प्रभाग रचनेत कोणताही मोठा बदल आवश्यक नाही. निवडणुका जानेवारीत होण्याची शक्यता. राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाच्या हालचालीवरून असे दिसते की BMC निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी पार पडण्याची दाट शक्यता आहे. मुंबईच्या राजकारणात पुन्हा चैतन्य आलं आहे. प्रमुख राजकीय पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे, तर प्रचार मोहिमेची तयारीही जोमात सुरू आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज जंक्शन चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.